नमस्कार, मी अनुपमा खानविलकर. आपण पाहताय झी चोवीस तास हितगुज या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा आपला हितगुजचा विषय आहे तो म्हणजे मासिक पाळीचे आजार आणि आयुर्वेद या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या बरोबर आहेत डॉक्टर विनेश नगरे. आधी आपण त्यांचं स्वागत करूया. सर, स्वागत हितगुजमध्ये तुमचं. आणि थोडक्यात ओळख करून देते, वैद्य विनेश नगरे हे स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. आयुर्वेदामधल्या आयुर्वेदाचार्य ही पदवी तसंच एम एस स्त्रीरोग ही पदव्युत्तर पदवी त्यांनी पुण्यामधल्या टिळक आयुर्वेद महाविद्यालयातून घेतलेली आहे. गेली पंधरा वर्ष ते पुणे, मुंबई आणि समस्त महाराष्ट्रातल्या रुग्णांना सेवा देत आहेत. स्त्रियांमधले विविध शस्त्रक्रियांमध्ये ते पारंगत आहेत. तसंच या शस्त्रक्रिया टाळण्यासाठी सुद्धा उपयुक्त अशा विविध आयुर्वेद उपचारांबाबत ते सतत संशोधन करत असतात. याशिवाय टीनेजर म्हणजेच पीसीओडी या आजाराच्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक कारणांचा सतत वेध घेऊन त्याच्या त्याच्यावरचे उपचार करण्यासाठी वैद्य विनेश नगरे हे खरं तर प्रसिद्ध आहेत. अपत्य प्राप्तीसाठी आयुर्वेदामधल्या विविध उपचार तसंच उत्तर बस्ती या विशेष पंचकर्मामध्ये त्यांनी प्रावीण्य प्राप्त केलेलं आहे. तेव्हा आपल्याला सुद्धा या संदर्भात काही प्रश्न असतील, मासिक पाळीचे आजार आणि आयुर्वेद या संदर्भात काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. आमचा टोल फ्री नंबर आपल्याकडे आहेच आहे एक आठ शून्य शून्य दोन दोन एक शून्य एक शून्य. आपल्या प्रश्नांची आम्ही वाट पाहतोय, तोपर्यंत चर्चेला सुरुवात करतो. सगळ्यात आधी सर, मासिक पाळीच्या तक्रारींचं जर आपल्याला वर्गीकरण आयुर्वेददृष्ट्या करायचं असेल तर काय करता येईल?
आयुर्वेददृष्ट्या मासिक पाळी ह्याचा विचार करताना रज म्हणजे गर्भाशयाच्या आतलं अस्तर आणि बीजांड कोशामध्ये तयार होणारं बीज म्हणजे आर्तव अशा दोघांचा विचार करावा लागतो. दोघांचीही निर्मिती नीट होत असेल तर पाळी अगदी व्यवस्थित अठ्ठावीस दिवसात येणार आहे.
अच्छा,
सुरुवात होताना म्हणजे जेव्हा मुलगी तरुण व्हायला सुरुवात होते, बाराव्या वर्ष तत् वर्षात द्वादशात काले असं स्पष्ट वर्णन सापडतं. बाराव्या वर्षी साधारणपणे पाळी येते, उशिरात उशिरा चौदा किंवा सोळा. पाळी उशिरा येणे हा सगळ्यात पहिला अडचण. म्हणजे समजा त्या मुलीला इतर काही व्याधी असतील, कुपोषण असेल, इतर गोष्टी असतील, तर पाळी उशिरा येते आणि अशी उशिरा आली की मग घरच्यांना काळजी पडते की अरे पाळी उशिरा अजून सुरूच झाली नाही, पाळी येण्यानंतर उशिरानंतर गोष्ट आहे, पण सुरू झालीच नाही तेव्हा काळजी वाटते.
बरोबर, हं, हं, हं.
दुसरी गोष्ट असते पाळी येते पण ती उशिरा येते, सुरू झाली आहे पण दोन महिने, तीन महिने, चार महिने, वर्ष वर्ष पाळी येतच नाही, अशाच काळजी वाटायला लागते की आता पाळी रेग्युलर येत नाही, काय होईल.
हं, हं, हं.
तिसरी गोष्ट असते पाळी येते पण स्त्राव कमी, चार दिवस स्त्राव नेहमीप्रमाणे जायला पाहिजे, दोन किंवा एकच दिवस स्त्राव जातो किंवा अगदीच कमी, फक्त स्पॉटिंग म्हणजे बिंदू इतकंच रक्त अंगावरून जातं, तेव्हा निर्मिती होत नसते रजाची, गर्भाशयाच्या आतल्या अस्तराची. तिसरी अडचण असते रक्तस्राव होतोय पण तो इतका होतोय की तो कधी थांबणार ह्याची वाट बघावी लागते. चार दिवसाच्या ऐवजी आठ दिवस, दहा दिवस, बारा दिवस, महिनाभर सुद्धा रक्तस्राव होऊ शकतो. आणि मग ती काळजी राहते की मग एवढा रक्तस्राव होत असेल तर रक्तक्षय नाही होणार का?
ती सगळ्यात मुख्य अडचण. त्याच्या पुढे आहे रजक्षय होताना बीजाची निर्मितीच होत नाही.
अच्छा.
बीजाची निर्मिती होत नाही त्यामुळे मग पुढे पाळीचं चक्र अडकतं. दुसरी गोष्ट असते बीजाची निर्मिती होतीये पण ती उशिरा होतीये, म्हणजे बीजामध्ये ती क्षमताच नाहीये. म्हणजे बीज वाढून साधारणपणे चौदाव्या दिवशी ते मॅच्युअर होतं, बीजांडकोश फोडून ते बाहेर पडतं, पण ही घटना घडतच नाही, बीज तेवढ्या क्षमतेत वाढतच नाही, ते अगदी दहा पंधरा मिलीमीटरलाच येऊन थांबतं आणि क्षीणतेमुळे ते पुढे वाढू शकत नाही. असे पाच प्रकार साधारणपणे मासिक पाळीच्या आजारामध्ये सांगितले जातात.
खरं तर सामान्यतः आपण बघतो की बऱ्याच आयांचा असा प्रश्न असतो की माझ्या मुलीला पाळीच उशिरा येते, तर मुख्यतः पाळी उशिरा येण्याची नेमकी कारणं काय असतात?
मासिक पाळी उशिरा येताना चार मुख्य गोष्टींचा विचार करायला लागतो. एक कुपोषण, दुसरं व्याधीजन्य दौर्बल्य, तिसरं आहे रचनात्मक विकृती आणि चौथा आहे बीजदोष. त्यातला पहिला कुपोषण.
अच्छा.
म्हणजे गावाकडे हा प्रकार जास्त सापडतो की जेवण वेळेवर नाही, खाल्लं तरी सकस अन्न खाल्लेलं नाही.
अच्छा,
शहरात सुद्धा कुपोषण कसं सापडतं? मुली जेवतात पण अभ्यास, धावपळ, गडबड यातनं कधी कधी नाश्ताच होत नाही. दुपारचं जेवण एकच्या ऐवजी दोन, तीन, चार वाजता होतं. मग ते उशिरा झाले म्हणून संध्याकाळचं जेवण अगदी थोडं करणार, तेही उशिरा करणार. म्हणजे आहार उपलब्ध आहे, घेत नाहीत आणि काहींना आहार उपलब्धच नाही. त्यामुळे वाढीच्या वयात जे काही पोषण मिळायला हवं, रस, रक्त, इतर धातूंना, की ज्या धातूंचं पोषण होऊन शुक्रापर्यंत पोषण गेलं पाहिजे, शुक्रातून शुक्राणूचं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, ती होत नाही. आणि त्यामुळे कुपोषणामुळे म्हणजे घडवलेल्या किंवा आलेल्या अशा कुपोषणामुळे पाळीवर परिणाम होतो आणि त्या मुलींना पाळी व्यवस्थित येत नाही. दुसरं असतं व्याधीजन्य दौर्बल्य. म्हणजे बाकी सगळं ठीक आहे, खायला प्यायला व्यवस्थित मिळतंय, सगळं चाललंय, पण मध्येच अंगातलं रक्त कमी पडतंय, पांडू हा व्याधी. दुसरी गोष्ट असते कृमी होतात. कृमी झाल्यामुळे जे काही तुम्ही अन्न खाताय ते कृमींकडेच जातं, तुम्हाला त्याचं पोषण मिळत नाही, म्हणजे तशा प्रकारचं पोषण झालं. तिसरं आहे कावीळ. अगदी वाढीच्या वयामध्ये कावीळ झाली तर यकृतावर परिणाम झाल्यामुळे यकृतामधून जे काही डेव्हलपमेंट मिळणार आहे, यकृतामध्ये जे काही पाचकरस निर्माण होणार आहे त्यांचं प्रमाण कमी होतं. आणि पचनावर जर विकृती आली तर धातूंचं पोषणावर विकृती येतेच, कारण धातूंमधला धातुअग्नी मंद होतो, मंद होतो.
अच्छा.
धातुअग्नी मंद झाल्यामुळे त्याची डेव्हलपमेंट थांबते. तुम्ही जे खाल ते पुढे पुढे ट्रान्सफर करणे हे धातूंच्या अग्नीमध्ये काम असतं, इतर ठिकाणी ते नसतं, त्यामुळे ते होत नाही.
अच्छा.
तिसरी गोष्ट आहे रचनात्मक विकृती. गर्भाशयामध्ये गाठी असणं, बीजांडकोशामध्ये गाठी असणं किंवा ॲडिजन्स असणं, टीबी सारखा आजार, इतर गोष्टींमुळे, त्यामुळे रचनात्मक विकृती निर्माण होते.
अच्छा,
रचनात्मक विकृती आली तर त्या अवयवामध्ये नॉर्मल काम करण्याची, प्राकृत काम करण्याची क्षमता कमी होते. आणि जर डेव्हलपमेंट झालीच नाही, प्राकृत क्षमतेने काम केलंच नाही, तर पाळी येण्याचा काही संबंध येतच नाही.
अगदी.
चौथी गोष्ट असते बीजदोष. बीजदोष म्हणजे जेनेटिक फॅक्टर.
आईकडून आजीकडून जे काही जेनेटिक आपल्याला क्रोमोसोम गुणसूत्रांनुसार जे काही गोष्टी ट्रान्सफर झालेल्या आहेत त्या, समजा आईलाच पाळी उशिरा येत होती तर मुलीला पाळी रेग्युलर येत नाही कदाचित, कारण ते ट्रान्सफर झालेलं असतं जीन्समध्ये.
अच्छा.
पण समजा आईच्या काळात पाळी इरेग्युलर होती आणि मुलीच्या काळात तिने जर सगळं छान पाळलं आहे, खाणं पिणं राहणं उठणं झोपणं व्यायाम सुद्धा, तर ते जेनेटिक्सली ट्रान्सफर होऊन सुद्धा त्या मुलीला चांगली पाळी येऊ शकते.
हं, हं.
फक्त त्यासाठी तिने ते योग्य रीतीने पाळलं पाहिजे, एवढं नक्की.
अच्छा. आजकालच्या स्त्रियांचं आपण बघतोय की आयुष्य किती बदलत चाललंय, जीवन अत्यंत गतिमान होत चाललंय आणि अशा वेळी त्यांना निश्चित अशी समस्या उद्भवते की पाळी वेळेवर येत नाहीये, उशिरा येते, रक्तस्राव कमी होतोय. काय नेमकं याच्या मागची कारणं असतात?
मगाशी सांगितल्याप्रमाणे रजक्षय आणि आर्तवक्षय, म्हणजे रजाची निर्मिती नीट न होणे, आर्तवाची निर्मिती नीट न होणे, गर्भाशयाच्या आतलं अस्तर निर्माण होणार नाही, बीजही निर्माण होणार नाही. समजा गर्भाशयाच्यातलं अस्तर जर निर्माण झालं नाही नीट तर मासिक पाळी उशिरा यायला लागते.
अच्छा.
अस्तर कमी निर्माण झाल्यामुळे होणारा जो फ्लो आहे किंवा स्त्राव आहे तोही कमी येतो, कारण मुळात निर्मिती नाही तर बाहेर कसं येणार. त्यामुळे निर्मिती कमी होताना सगळ्यात पहिलं चार दिवसाचा स्त्राव तीन दिवस दोन दिवसावर येतो. दुसरी गोष्ट, तो अजून कमी झाला तर अगदी बिंदूवर येतो, म्हणजे पाळी आली का नाही मुलींना नक्की कळतच नाही.
ओ. हं, हं.
डॉक्टर महिन्याचा झाला, थोडं अंगावरून गेल्यासारखं वाटलं, डेट परफेक्ट होती, पण त्यावेळेस मात्र स्त्राव झाला नाही, अगदीच ठिपका झाला, मग ते रजक्षयाकडे जाणारी गोष्ट आहे.
अच्छा.
दुसरी गोष्ट आहे आर्तवक्षय. आर्तवाची निर्मिती म्हणजे बीजाची निर्मिती जर वेळेत झाली तरच बरोबर पाळी येणार आहे. पण बीजाची निर्मिती होताना दोन गोष्टी आपण मागे सांगितल्या, एक तर आर्तवक्षय, आर्तवक्षीणता, दोन्ही गोष्टींमध्ये पाळीच्या वर परिणाम होणार आणि म्हणून ती पाळी येणारच नाही, आली तरी उशिरा येणार, स्त्राव कमी होणार, हे तिन्ही गोष्टी यामध्ये सापडतात.
हं, हं. होय. मग याची जर कारणं बघायला घेतली तर आजची जीवनशैली हे एकमेव कारण आहे?
जीवनशैली हा एक कारण आहे असंही म्हणता येईल. आणि दुसरी गोष्ट पडणारा ताण, म्हणजे मुलींना आपण पाहतो पूर्वी एकच आघाडी होती, घर सांभाळायचं, घर छान सगळं करायचं.
अच्छा. होय. खरंय.
आता असं नाही राहिलेलं, घरही सांभाळायचं, बाहेरही आघाडीवर कॉलेज करायचं किंवा जॉब करायचा, त्याच्या पलीकडे जाऊन संवाद साधायचा म्हणलं तर फार अडचण.
हं.
असं म्हणतात मुलींना दिवसभरात वीस हजार शब्द बोलावे लागतात, पुरुषांना पाच हजार शब्द बोलावे लागतात. पण हे शब्द बोलण्यासाठी, संवाद साधण्यासाठी आपल्या समोर कोणी आहे का? आपण कॉलेजमध्ये गेलो तर ठराविकच गप्पा मारणार, जॉबवर गेल्यानंतर जॉब प्रोफाईलनुसार गप्पा मारणार, घरी आल्यानंतर दमून आलेला असतो, तोही दमलेला, मीही दमलेली, आई बाबा दमलेले, त्यांना वेळ नाही, मला वेळ नाही, संवाद होत नाही, यातनं ताण पडतो.
होय. होय.
ताण पडला की आमच्याकडे असं म्हणतात चिंत्यानाम चाती चिंतनात, अतिचिंता केल्यामुळे रसधातूचा क्षय होतो. रस म्हणजे पाणी, शरीर कोरडं पडतं, कोरडं पडलं की दुष्काळ.
अच्छा.
ते कोरडं पडल्यामुळे रसापासून रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र सर्व धातूंवर त्याचा परिणाम होतो आणि त्याचीही क्षय म्हणजे त्याची क्षमता कमी होत जाते आणि मग बीजावर परिणाम होतो. सो ताण हे पहिलं कारण.
हं.
दुसरं कारण आहे आहार.
हं.
आपण आहार जो घेतो, आयुर्वेदात स्पष्ट वर्णन केलंय, विदाही म्हणजे जळजळ करणारा, Spicy diet.
अच्छा. हं, हं.
शिळं, आता कुठल्याही मॉलमध्ये गेलात, अगदी के एफ सीमध्ये, आपल्या मॅकडोनाल्डमध्ये गेलात तरी तुम्हाला जाणवतं की ते दोन किंवा तीन मिनिटात तुम्हाला खाणं आणून देतात.
मॅकडॉनाल्डमध्ये कुठले आहे कुठले आहे होय,
याचा अर्थ ते ताजं नसतंच, ते त्यांनी बनवून फ्रीज करून ठेवलेलं असतं.
खरंय.
तुम्ही आलात की ओव्हनमध्ये टाकतात, करून देतात. म्हणजे शिळं अन्न.
हम्म हम्म
मग शिळं, विदाही, कोरडं असं अन्न खाल्लं की त्यातनं पुढे काय होणार आहे? सत्व मिळणार आहे का? सत्व गुणयुक्त हा आहार नाही, त्यामुळे त्यातनं मिळणारे पोषक अंश हे फार कमी असतात.
हम्म
ते फक्त शरीराकडे चरबीकडे जाणारे मिळतात. चरबीचं म्हणजे मेदाचं पोषण होतं, पण मेद हा फक्त शरीरात स्नेहन म्हणजे मऊपणा टिकवण्यासाठी आहे. इतर गोष्टी ह्या ताकदीसाठी काय आवश्यक आहे? रस, पाणी आवश्यक आहे, ते शरीराचा टोन छान ठेवणार आहे, नाजूकता, सुकुमारता. दुसरा आहे रक्त, रक्त हा रंग टिकवतो. मांस जे शरीराचं टेक्स्चर टिकवतं, ताकद टिकवतं. अस्थि धारणा, धारण क्षमता, संपूर्ण खांब ह्याच्यावर उभा आहे ते टिकवतं. तर ह्याप्रमाणे ते टिकण्यासाठी अन्न सुद्धा त्या प्रकारचं जायला पाहिजे, वेळेत जायला पाहिजे, तर ते डायजेस्ट होणार आहे.
अगदी. आपल्याला खरं तर याच्यावर आणखी चर्चा करायची आहे. प्रेक्षकांचे फोन यायला सुरुवात झालेली आहे. सध्या आपल्याबरोबर ठाण्यावरून कामिनी आहेत, आपण त्यांचा प्रश्न जाणून घेऊया. नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
हां, हॅलो.
बोला.
माझा क्वेश्चन असा आहे की पिरियड रेग्युलर येत नाही, म्हणजे आलेला डे म्हणजे या या महिन्याला समजा नऊ तारखेला आला तर पुढच्या महिन्याला तो अठरा एकोणीस तारखेला येतो आणि खूप पेन वगैरे होतं.
हम्म बर बर आपलं वय काय कामिनी?
माझं ट्वेंटी इयर्स.
बरं ठीक आहे, आपण सरांकडून याच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. आपण इतका वेळ जे बोलतो तोच प्रेक्षकांचा हा प्रश्न आहे.
अगदी बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं असतं पाळी उशिरा येते, म्हणजे आपण मगाशी जसं म्हणलं बीज निर्मिती जर नीट होत नसेल तर पाळी उशिरा येणार आहे. दुसरी गोष्ट तुम्ही सांगितलीत की खूप दुखतंय, बरोबर? दुखतंय म्हणजे याचा अर्थ असा असतो की स्पाझम आहे, कंजेशन, मॉडर्न सायन्स कंजेशन, त्या गोष्टी व्यवस्थित बाहेर पडत नाही, वाताची विगुणता आली, वाताचा फ्लो नीट नसेल तर वात कोरडेपणा निर्माण करतो, कोरडेपणा निर्माण केल्यामुळे पेन किंवा शूल जास्त वाढतो. तसं त्यांना शूल आहे. जर तो शूल दूर करायचा असेल, अगदी सोपं घरच्या घरी जर उपाय करायचा असेल तर साध्या काळ्या तिळांचा, म्हणजे काळे तीळ छोटे चमच्यावर घ्यायचे, त्याचा काढा करायचा, त्याच्यावर थोडासा गूळ घ्यायचा, असं पाळीच्या आधी चार दिवस केलं तरी होऊ शकतं. म्हणजे डेटच्या, तुमची डेट काही रेग्युलर नाही, त्यामुळे डेट रेग्युलर नसली तरी सुद्धा आपण डेट त्या डेटला घेतलं तर पुढे येणारं कंजेशन कमी होऊ शकतं. किंवा पाळीच्या आधी एरंडेल घ्यायचं, एरंडेल हा सगळ्यात सोपं कुठेही मिळतं.
हम्म हम्म हम्म
एक चमचा एरंडेल गरम पाण्यावर रात्री घ्यायचं की ज्यामुळे पोट साफ होऊन जातं, वाताची जी स्तंभन करण्याची क्षमता आहे ती कमी होते आणि अनुलोमन आमच्या भाषेत ते झाल्यामुळे स्पाझम कमी होतो.
अच्छा अच्छा.
ह्याचाच फायदा योनी भागाला होतो. योनिनाम वातलाद्यानाम, योनी भागात वाताचं प्राधान्य आहे म्हणजे तो कोरडेपणा जास्त टिकू शकतो जर जास्तच वाढला तर. आवश्यक कोरडेपणा आवश्यकच आहे, पण मग हा कोरडेपणा वाढू नये म्हणून ह्या एरंडेल तेलाचा, काळ्या तेलाचा काढा नक्की तुम्हाला उपयोगी पडू शकतो. घरच्या घरी तुम्ही नक्की घेऊ शकता.
अनेक प्रेक्षकांचे फोन येतात. आपल्याबरोबर पुढचे प्रेक्षक आहेत कराडवरून रुपाली बोलतात आपल्याबरोबर. नमस्कार रुपाली, विचारा आपला प्रश्न.
हॅलो, हा रुपाली, प्रश्न विचारा.
हॅलो हॅलो, नमस्कार मॅडम. हां, नमस्कार मॅडम, नमस्कार सर.
नमस्कार.
हॅलो.
हा प्रश्न थेट विचारा, टीव्हीचा आवाज कमी करा.
हां सर, मला असा प्रश्न विचारायचा होता की माझं माझं पहिल्यापासून पिरियड्स व्यवस्थित येत नाहीत, तर दाखवलं आम्ही दवाखान्यात, तर त्यानंतर राहिली प्रेग्नेन्सी माझी, पण गर्भ ट्यूबमध्ये राहिला होता, त्यामुळं उजव्या साईडचे गर्भनलिकेचं ऑपरेशन केले माझ्या.
हम्म हम्म हम्म
तर आता दुसऱ्यांदा मला गर्भ व्यवस्थित राहील का असं मला विचारायचं होतं.
बरं, आपल्याला काही विचारायचं त्यांना?
बर, नाही ठीक आहे.
हां,
रचनात्मक दोषामध्ये बीजवाही नलिकेमध्ये गर्भ राहू शकतो. बऱ्याच वेळा असं घडतं, तुम्हाला जर वाटतं की गर्भ बीजवाही नलिका म्हणजे सरळ नळीसारखी असते, तसं नसतं, ती फोल्डेड असते.
अच्छा
पण बीज नलिकेमधली जागा जर कमी झाली असेल, फायब्रोसिस म्हणजे ती घट्ट झाली असेल थोडीशी, तर तिथलं तो गर्भ पुढे सरकू शकत नाही. अशा वेळी बीजांड नली म्हणजे बीज नलिकेमध्ये गर्भ राहतो.
अच्छा.
मूळ कारण असं स्तंभन किंवा रुक्षता, वातामुळे जी रुक्षता येते ती तिथल्या स्नायूंना रुक्ष करून टाकते आणि ते अडकून बसतं. अगदी सोपा उपाय घरच्या घरी जर करायचा असेल तर एरंड तेलचा पिचू, म्हणजे योनिभागी एक छोटासा कापसाचा बोळा एरंड तेलात भिजवून योनिभागात ठेवून द्यायचा. असं पाळीच्या नंतर एक साधारणपणे दहा दिवस तुम्ही करू शकता. प्लस विष्णू तेल म्हणून एक आहे, त्याचाही खूप चांगला उपयोग होतो. विष्णू तेलचा पिचू ठेवायचा. अगदी शक्य असेल तर तुम्ही तज्ज्ञ वैद्यांकडे जाऊन उत्तरबस्ती करून घेऊ शकता. उत्तरबस्तीमध्ये क्षार तेल आहे, कासीसादी तेल आहे, जे ह्या फायब्रोसिसला कमी करतं. आणि दुसरी ट्यूब जी तुमची अजूनही रचनात्मकदृष्ट्या चांगली आहे त्या ट्यूबला चांगली कन्सिस्टन्सी किंवा चांगली रचना प्राप्त करून देऊ शकेल, ज्यामुळे पुढची प्रेग्नन्सी चांगली राहण्याची शक्यता जास्त आहे.
अच्छा. सर, सेगमेंटच्या आधीचा जो भाग होता आपला, ब्रेकच्या आधी आपण बोललो होतो की काही स्त्रियांना, हल्लीच्या स्त्रियांना बेसिकली पाळीचे आजार जास्त प्रमाणात उद्भवले, एकतर अंगावरून जात नाही किंवा उशीरा येते, तर अशावर आपण काही उपाय सांगूया.
पाळी जर रेग्युलर येत नसेल तर दोन कारणांमध्ये आपण म्हणतो, म्हणजे आता सध्या जे दिसतं, एक तर कृशता असते किंवा स्थूलता असते. सगळ्यात सोपं आहे शतावरी चूर्ण.
अच्छा.
म्हणजे कृश व्यक्तींनी शतावरी चूर्ण, त्याच्यामध्ये साखर टाकून केलेला कल्प, शतावरी कल्प दोन दोन चमचे सकाळ संध्याकाळ घ्यावा. तर स्थूल व्यक्तींनी शतावरी फक्त चूर्ण, पण ते थोडं कडू असतं त्यामुळे ते साखरेबरोबर घे घ्यायला लागतं असं म्हणतात, पण स्थूल व्यक्तींना साखर चालत नाही. थोडं मनाचा घट्टपणा करायचा, चमचावर चूर्ण दुधात मिसळून सकाळ संध्याकाळ घेतलं तर स्थूल व्यक्तींना फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट असते की व्यायाम अजिबात केला जात नाही. व्यायाम करताना सकाळी लवकर उठणे, एक ग्लास पाणी पिणे आणि ग्लास पाणी पिताना त्याच्यामध्ये मध टाकणे.
अच्छा.
नेहमी सांगतात गरम पाण्यात मध टाकावं, पण आयुर्वेदचं म्हणणं आहे गरम पाण्यात मध टाकल्यावर अजीर्ण होतं.
अच्छा.
मध हे विषाप्रमाणे काम करतं. लिंबू टाका, तसंही काही करायची गरज नाही. एक चमचा मध फक्त ग्लासभर पाण्यात टाकला आणि मिसळून तुम्ही तो पिलात, जा व्यायामाला, शुगरचाही प्रॉब्लेम येणार नाही. औषध म्हणून विचार केला तर अतिरिक्त रक्तस्राव होत असेल अशा पेशंटमध्ये आमलकी म्हणजे आवळा पावडर, वासा अडुळसा पावडर आणि शतावरी पावडर एकत्र करून काढा करून जर रोज घेतला तर अतिरिक्त रक्तस्राव थांबायला मदत होते. नागकेशरचाही खूप चांगला उपयोग होतो. रक्तस्राव होतच नाही तर त्यासाठी आपण मगाशी सांगितलं काळ्या तिळाचा काढा आहे, अगदी पिंपळाचं पान, पिंपळाचा गर्भाशयासारखाच आकार असतो.
अच्छा.
पिंपळाचं पान एक, आवळकाठी ज्यात हिंग टाकलाय अशी दोन ते तीन तुकडे असं एकत्र चार दिवस घेतलं तर अंगावर अंगावरून जो रक्तस्राव कमी जातो तो चांगला जायला मदत होते. अतिरिक्त नाही होणार पण चांगला जायला नक्कीच मदत होऊ शकते.
प्रेक्षकही आपल्या संपर्कात आहेत. औरंगाबादवरून मंजिरी बोलतात आपल्याबरोबर. नमस्कार मंजिरी, विचारा आपला प्रश्न.
हॅलो, मी नमस्कार साहेब, मी मंजिरी ब्रह्मपूरकर बोलते.
नमस्कार.
बोला.
माझ्या लग्नाला एक वर्ष झालंय आणि वर्षभरापूर्वी म्हणजे लग्नाच्या आधी पण मला मासिक पाळीचा प्रॉब्लेम होता उशिरा येण्याचा, आणि आता ते असं होतं की मला मी प्रेग्नेंट राहिले होते, एक महिन्याचं म्हणजे फाईव्ह वीक्सचा बेबी होता, पण माझं अबॉर्शन करायला लागलं, त्याची डेव्हलपमेंट स्टॉप झाली. ते का स्टॉप झाली त्याचं प्रॉपर म्हणजे रिझन डॉक्टरांनी सांगितलं नाही, किरोटीन करून टाकलं. आणि आता मी पुन्हा प्रेग्नन्सीसाठी चान्स घेतले तर मग ते कधी योग्य आहे मला कळत नाहीये.
ठीक
आणि पिरियड्स माझे रेग्युलर यावेत म्हणून डॉक्टर म्हणत होते की तुम्ही गर्भनिरोधक टॅबलेट्स तुम्ही कंटिन्यू करा, पण असं ऐकलं होतं की त्या पण हेल्थसाठी प्रॉपर नसतात, म्हणजे योग्य नसतात.
ठीक आहे मंजिरी ताई, आपला प्रश्न लक्षात आलेला आहे, आपण सरांकडून उत्तर जाणून घेऊया.
सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना एकदा प्रेग्नन्सी राहिली होती आणि ती लॉस झाली, त्याला मिस्ड अबॉर्शन म्हणतात. म्हणजे गर्भाशयामध्ये गर्भ तयार झाला पण तो रुजला नाही. मगाशी आपण जे सांगितलं की रजक्षय, गर्भाशयाचा अस्तर त्या बीजाला रुजवून घेण्याच्या क्षमतेचं झालं नाही, म्हणून हा ही अडचण आली.
हम्म हम्म बरोबर.
या अडचणीमध्ये गर्भाशयाचं अस्तर चांगलं होण्यासाठी मदत केली पाहिजे. मला म्हणजे त्यांना सांगावंसं वाटतं की स्वतः वैद्यांकडे जाणं, प्रकृती परीक्षण करून घेणं, नाडी परीक्षण करून घेणं आणि त्यानुसार प्रकृतीनुसार औषध घेणं. कारण रँडमाइज औषध सांगायचं म्हणलं तर शतावरी कल्प घ्या घेता येतो. अश्वगंधा चूर्ण आहे जे मेंटल स्ट्रेस कमी करतं.
होय.
कधी कधी मानसिक ताण पडल्यामुळे सुद्धा गर्भपात होतात असं जाणवतं. तो मेंटल स्ट्रेस कमी करायला अश्वगंधा वापरता येईल, गर्भाशयाला ताकद देण्यासाठी शतावरी कल्प वापरता येईल. पण प्रकृती परीक्षण, नाडी परीक्षण केल्याशिवाय शक्यतो पुढचे उपचार करू नका, कारण त्या त्याच्यामुळे अचूक निदान होईल आणि पुढचे उपचार सहज सोपे होतील.
अच्छा, आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. तेरा ते एकोणीस वयोगटातल्या ज्या मुली असतात, ज्या नुकत्याच वयात आलेल्या असतात, तर अशा मुलींमध्ये सुद्धा ह्या समस्या असतात, तर आपल्याकडे काय उपाय आहेत, आपण त्यांना काय सांगू शकतो?
आता गेल्या काही वर्षात आपण पाहतो की पॉलिसिस्टिक ओव्हरी नावाचा एक आजार खूप मोठ्या प्रमाणावर मुलींमध्ये दिसायला लागलाय. तेरा ते एकोणीस स्पर्धा खूप मोठी असते, एक एक मार्काची स्पर्धा, ॲडमिशन मिळवणं, कुठला कोर्स घेणं, काय करणं, शिवाय भूलभुलैया, आभासी स्वप्न दाखवणाऱ्या अनेक गोष्टी टीव्हीवर, इतर मीडियामध्ये येत असतात.
होय,
मोबाईलचं वेड प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे.
अगदी.
या सगळ्यांमुळे जी काही डिस्टर्ब लाईफस्टाईल आहे त्यामुळे पॉलिसिस्टिक ओव्हरी नावाचा आजार वर तोंड काढतो आहे. त्याची मुख्य लक्षणं आहेत एकतर अनियमित मासिक पाळी, दुसरं पिंपल्स, मुरुम किंवा स्किन एकदम काळपट पडायला लागणे, छान उजळ मुलगी काळपट पडायला लागते. तिसरी गोष्ट असते वजन वाढायला लागतं. वजन वाढण्याचं मुख्य कारण त्याच्यामध्ये असं आहे, सिरम इन्शुलिनचा रेझिस्टन्स फॉर्म होतो. इन्शुलिन हा शरीरातली साखर जेवणातली आलेली पचवतो आणि शरीराला ताकद देतो. पण इन्शुलिन रेझिस्टन्स झाला की तो साखर पचू शकत नाही, साखर साठत राहते आणि वजन वाढत राहतं. इन्शुलिन काम करत नाही म्हणजे काय, तर आपल्या शरीरातली पचन क्षमता काम करत नाही, आपण वेळेवर जेवत नाही, योग्य खात नाही, मागाशी सांगितलेली कारणं. मग इथं वजन वाढत राहतं. शिवाय हा इन्शुलिन जो अडवून ठेवलाय तो जाऊन स्त्रीत्वाचे हार्मोन कमी करतो, त्यामुळे मग अनावश्यक केसांची लव दिसते.
अच्छा.
सुंदर केस असावे असं प्रत्येक मुलीला वाटतं, पण ते सुंदर केस खराब व्हायला लागतात, तुटतात, दुभंगतात, काळे होत, पांढरे पडतात, खूप गळतात, असं वाटतं टक्कल पडेल काय, बाल्डनेस असं साईन सांगितलेलं आहे. त्याच्याही पुढे जाऊन अनावश्यक केसांची लव पुरुषांप्रमाणे इथं दाढीवर, ओठांवर यायला लागते. आणि जे सामाजिक प्रश्न आहे खरं खूप मोठा, त्या व्यतिरिक्त आनंदी सहनशील मुलगी चिडचिड करायला लागते, कंटाळा यायला लागतो, हे नको ते नको, असं नको तसं नको, घरच्यांना जाणवतं ही आता फार चिडचिड करते.
हं, हं, हं. हं, हं.
मग हा पॉलिसिस्टिक ओव्हरी आजार जो पसरलाय ह्याच्यावर प्रमुख उपाय आहे मुलींनी जे आता सगळं सुरू केलेलं आहे, लवकर उठे लवकर निधेच्या बरोबर ऑपोजिट, उशिरा उठे उशिरा, हा बरोबर, अगदी बरोबर, ती जीवनशैली बदलल्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम होतोय.
खरंय. जीवनशैलीच पूर्णपणे बदलून टाकतात.
लवकर झोपलं पाहिजे का, तर येस झोपलं पाहिजे. दोन तीन कारणं मुली देतात, एक तर अभ्यास असतो, व्हॉट्सअपवर गप्पा मारायच्या असतात, कधी कधी आई वडीलच टीव्ही बघतात म्हणून ते होतं.
होय.
संपूर्ण घराने ठरवलं पाहिजे की आपल्याला हेल्दी जगायचं आहे का, आई वडील मुलगी तिघांनीही जर त्यांनी वेळेवर झोपले, सकाळी उठून लवकर अभ्यास केला मुलींनी, तर तिचा अभ्यासही चांगला होणार आहे, दुसऱ्या कुठल्याही गोष्टींकडे ती लक्ष वेधून घेणार नाहीये, त्याचा खूप फायदा पुढे होत जाणार आहे.
थोडक्यात जीवनशैलीमध्ये सुधारणा करणं आणि आयुर्वेदाचा उपाय अवलंबणं हे खूप महत्त्वाचं आहे. खरं तर खूप प्रश्न अजूनही बाकी आहेत, अनेक प्रेक्षकांना अजूनही प्रश्न असतील, मात्र आपली वेळ इथे संपलेली आहे.
नक्कीच.
तुम्ही आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि यानंतर हितगुजमध्ये आपण इथेच थांबतोय. पाहत रहा झी चोवीस तास आणि रहा एक पाऊल पुढे.
झी चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.